हॅलो, हाय, नमस्कार. मी आज असं म्हटलं की आज पालकाच्या दशम्या दाखवाव्यात. आम्ही दशम्या म्हणतो, परोठे म्हणा किंवा दशम्या म्हणा, असं मी दाखवायचा प्रयत्न करते. पालक खरं म्हणजे मुलं खात नाही, थोडासा उगीर लागतो, मुलं खात नाही. मग दशम्या केल्या ना की परोठे म्हणा केले की मग पा मुलं खातात. आता ते ठरवलंय की आज पालकाच्या दशम्या करायच्या. बघा मी रेसिपी कशी करते पालकाच्या दशम्याची. लसण सोलून ठेवलं आहे, हिरवी मिरची आहे आणि जिरे आहे. मी आता हे सगळं मिक्सरमध्ये काढते. पालक मिक्सरमध्ये नाही काढला तरी चालतो. बघा, पालक मिक्सरमध्ये नाही काढला तरी चालतो, पण काय होते माहिती आहे का, हे पालकाचं हे लागलं की मग मुलं म्हणतात आई हे पालकाचं, मग ते लागलंच नाही पाहिजे, फक्त हिरवीगार अशी दशमी दिसली पाहिजे. त्या उद्देशाने मी आता सगळं मिक्सरमधून काढते. आता मी आधी लसण घेते. लसण भरपूर घालते म्हणजे पालकाला चव नसते ना, मग चव येते पालकाला. हिरवी मिरची पण घेतली आणि हे जिरा पण घातलंय. आणि आता मी पालक टाकते. लसण आणि जिरा घेतलेला आहे. मी आधी हे बारीक करते. पालक टाकला ना तर काय होते मग पा लसणाच्या पाकळ्या राहतात, लसण पूर्ण बारीक होत नाही. आणि मी हिरवी मिरचीच्या पण दशा राहतात, म्हणजे असे हे राहतात, ते पण पूर्ण बारीक होते. म्हणून आधी हे बारीक करून घेते आणि मग नंतर पालक टाकते, म्हणजे मग सगळं पूर्ण मिक्स होईल. मी आधी आता हे बारीक करते. बारीक झालंय आता, म्हणजे याच्यामध्ये लसणाची पाकळी वगैरे राहणार नाहीये. आता मी <coughs> पालक टाकते. ठसका खूप आला, मिरची तिखट आहे. <coughs> पालकाला ना पाणी मूळचंच पाणी असेल, त्यामुळे पाणी याला टाकायची गरज नाहीये, पण जर राहिलं तर मग टाकावं लागेल पाणी.
हे बघा, आता हा पालक पूर्ण बारीक झाला. याच्यात हिरवी मिरची, लसण आणि जिरं आहे. आता हे पूर्ण बारीक झालंय. आता ही मी पुढची रेसिपी करते. हे मी गव्हाचं पीठ घेतलंय. आता मी याच्यामध्ये मीठ घालते. मीठ थोडं जास्त घालतीये.
मूग, मटकी, हरभरा, मूग, मटकी, हरभरा, वाटाणा,
हम्म.
हां, असे सगळे सात सात कडधान्य पाहिजे.
याच्यामध्ये हे सगळं आता मी टाकलंय पूर्ण.
बरं, पाच चालेल. हां, हर नंतर तूर डाळ घे, चालेल.
पालकाला ना पाणी सुटते, त्याच्यामुळे थोडंसं घट्ट जरी झालं ना तरी पाच मिनिटं ठेवलं की ती कणिक व्यवस्थित भिजवल्या जाते.
हां, बरं.
आता ही कणिक मी भिजवते. आणि हे काय दिसायला पण हिरवेगार दिसतात ना, लहान मुलांना मग खूप आवडतात. असं रंगीबेरंगी असले की मग ते खातात. आता माझी नात आहे, तिला आवडेल. आणि पालक हा खरं म्हणजे खाल्लाच पाहिजे, तसं तिनं खाल्ला नसता, आली आहे ती आता, म्हणून म्हटलं करावं काहीतरी. आता हे मी कणिक भिजवते. आणि याच्यासोबत काय सॉस खा, शेंगदाण्याची चटणी खा, किंवा ठेचा करतात, हिरव्या मिरचीचा ठेचा खाल्ला तरी चालतो. याच्यासोबत काही पण चालतं. दही खाते कोणी, दही पण छान लागते, कोशिंबीर पण चांगली लागते. झालं आता माझं भिजून होतंय. डोळे बंद कर. हे बघा, ऑलमोस्ट आता माझा हा गोळा तयार आहे. हा गा याचा केलेला. आता मी याच्या परोठे लाटते.
आता थोडा तेलाचा हात घेतलाय, छोटासा गोळा घेते, थोडंसं पिठात घालते, कारण तो ना लगेच पालक हा पटकन सैल, पाणी सुटेल त्याला, थोडी कणिक सैल होते लगेच. आता परोठा लाटते, बघा किती छान दिसतोय, हिरवागार, लहान मुलांना आवडेल. आता थोडंसं तेल लावून घेते त्याला, थोडंसं होऊ देते. आता एकीकडून हा झालेला आहे बघा, परत थोडं वरून तेल लावते. बघा किती छान दिसतो, लहान मुले आवडीने खातात. आणि पालक विशेष म्हणजे पालक त्यांच्या पोटात जातो. हिरव्या भाज्या मुलांना मिळणं फार गरजेचे असतात आणि मोठे माणसं पण आवडीने खातात. तर सगळीकडून भाजून घेते छान. आता हा सॉस सोबत खाल्ला तरी चालतो किंवा चटणीसोबत खाल्ला तरी चालतो, किंवा मग दही घेतलं तरी चालेल, कोशिंबीर केली तरी कशासोबतही चालतो हा, असं काही नाही. हा सकाळी नाश्त्याचा प्रकार केला तरी चालतो किंवा मग संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला, पालक घरात असला माणूस पटकन दशमा करू शकते आणि खाऊ शकतो. मी केलेला हा परोठा आहे आणि त्याच्यासोबत मी शेजवान चटणी देते. काही पण दही म्हणा, शेजवान चटणी, कोशिंबीर तुम्ही काही पण खाऊ शकता. आणि याच्यामध्ये हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल, मी घातली, माझे मुलं तिखट खातात म्हणून मी घातली. लहान मुलं कदाचित बरेच जण तिखट खात नाही, मग तुम्ही नाही हिरवी मिरची घातली तरी चालेल, चवीला छान लागते, कारण जिरा लसूण असल्यामुळे चवीलाही छान लागते. माझी मी Sandhya Kulkarni ही माझी पहिली रेसिपी आहे. माझ्या रेसिपी करून बघा, खाऊन बघा, आवडली तर मला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.